नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, डब्ल्यू सी डीबाबत एक नवीन अपडेट आलेला आहे. त्याची सर्व डिटेल माहिती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक नक्की करा. आज आलेलं हे अपडेट आहे सहा मार्च दोन हजार चोवीस. मृद व जलसंधारण विभागाच्या अधिपत्याखालील जलसंधारण व जिल्हा परिषद यंत्रणेमधील जलसंधारण अधिकारी स्थापत्य गट ब या संवर्गातील सहाशे सत्तर पदे भरण्याबाबत ऑनलाईन परीक्षा एकवीस दोन दोन हजार चोवीस रोजी A R N associate Amravati या केंद्रावरील घडलेल्या घटनेबाबत. बघा विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये काय दिलेलं आहे. उपरोक्त संदर्भीय विषयान्वये महाराष्ट्र शासन मृद व जलसंधारण विभागाच्या अधिपत्याखालील जलसंधारण व जिल्हा परिषद यंत्रणेमधील जलसंधारण अधिकारी स्थापत्य गट ब या संवर्गातील सहाशे सत्तर पदभरती बाबतची प्रक्रिया राबविण्यात येऊन दिनांक वीस व एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी ऑनलाईन पद्धतीने निश्चित केलेल्या विविध केंद्रावर घेण्यात आली होती. सदरील प्रकाराची वर्तमानपत्र, न्यूज चॅनल व सोशल मीडियामार्फत बातम्या प्रसारित झाल्या आहेत. उमेदवारांनी प्रत्यक्ष कार्यालयात येऊन तसेच कार्यालयाच्या ईमेलवर दिनांक सव्वीस दोन दोन हजार चोवीस ते तीन तीन दोन हजार चोवीस या कालावधीत तक्रारी निवेदन दिलेली आहेत. ते यापूर्वीच आवश्यक त्या पुढील कार्यवाहीस्तव सादर करण्यात आलेले आहेत. आज दिनांक सहा तीन दोन हजार चोवीस रोजी कार्यालयाच्या गेटवर येऊन आंदोलन करून निवेदन दिलेले आहेत. त्यात त्यांनी सदर भरतीसाठी झालेली परीक्षा तात्काळ रद्द करून नव्याने टी सी एस आयनवरील अधिकृत केंद्रावरच नव्याने लवकरात लवकर घेण्यात यावी व झालेली परीक्षा रद्द करण्यात यावी असे परिपत्रक तात्काळ प्रसिद्ध करावे अशा मागण्या केलेल्या आहेत. सदरील निवेदन आवश्यक त्या पुढील कार्यवाहीस्तव सविनय सादर.
विद्यार्थ्यांनी आंदोलन करून निवेदन दिलेले आहे. परीक्षा तात्काळ रद्द करून नव्याने लवकरात लवकर परीक्षा घेण्यात यावी अशी मागणी विद्यार्थ्यांनी केलेली आहे. नवीन परिपत्रक लवकरच ते जाहीर करतील. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक नक्की करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.